नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Gender, School and Society, लिंगभाव, शाळा आणि समाज ह्या विषयातील लिंगभाव समानतेबाबत समवयस्क गटांची भूमिका, Role of the peer groups in gender parity या टॉपिकविषयी माहिती घेऊ. मी प्राध्यापक M. R. Joshi, MA Med Set, Shri Sharda शिक्षण संस्थेचे अध्यापक, महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहे. चला तर पाहूया लिंगभाव समानतेबाबत समवयस्क गटांची भूमिका, Role of the peer groups in gender parity. सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये बघा, लिंगभाव समानता म्हणजे सर्व लिंगाच्या व्यक्तींना समाजात समान संधी, सन्मान व स्वातंत्र्य मिळणे होय. आजच्या तरुण पिढीमध्ये ह्या विचाराला रुजवणे अत्यावश्यक आहे. यामध्ये समवयस्क गटांची भूमिका फारच महत्त्वाची ठरते, कारण तरुण हे समाजाचे भविष्य असून त्यांची कृती व विचार समाजात मोठे बदल घडवू शकतात. समवयस्क गट कोणते? समवयस्क म्हणजे एकाच वयोगटातले मित्र, वर्गमित्र, सहकारी, महाविद्यालयीन विद्यार्थी, तरुण मंडळातील सदस्य इत्यादी. समवयस्क गट लिंगभाव समानतेसाठी काय करू शकतात? नंबर 1, लिंग संवेदनशील विचारसरणी वाढवणे, मुलामुलींमध्ये समान वागणूक देणे, लिंगभेद न करता मैत्री व सहकार्याचे नाते ठेवणे, सन्मानपूर्वक संभाषण व एकमेकांची मते ऐकून घेणे. दुसरे, चांगल्या उदाहरणांचे अनुसरण करणे, स्त्रियांना सन्मान करणाऱ्या व्यक्ती, नेत्यांचे अनुकरण करणे, मुलींच्या यशाचा गौरव करणे आणि प्रेरणा घेणे. तिसरं, सोशल मीडियावर जागरूकता, लिंगभाव समतेचे समर्थन करणारे पोस्ट, स्टोरीज, व्हिडिओ शेअर करणे, स्त्रियांविरोधी किंवा अपमानकारक कंटेंटला विरोध करणे, ट्रेंड किंवा कॅम्पेन्सद्वारे जनजागृती करणे. चौथं, भेदभावाविरोधात आवाज उठवणे, मुलींवर होणारे टीका, जोक्स, टोमणे यांना विरोध करणे, लैंगिक छळ किंवा दुर्व्यवहार दिसल्यास हस्तक्षेप करणे व अशा दुर्व्यवहारापासून वाचवण्यासाठी मित्रमैत्रिणींना मदत करणे. पाचवं, शाळा महाविद्यालय स्तरावरील उपक्रम, लिंगभाव समतेवर आधारित चर्चासत्रे, निबंध स्पर्धा, पोस्टर प्रदर्शन आयोजित करणे, महिला दिन, बालिका दिन अशा निमित्ताने स्त्रियांच्या यशाची दखल घेणे. सहावं, समान संधी व सहभाग, सहशालेय व सांस्कृतिक उपक्रमांमध्ये मुलामुलींना समान संधी देणे, नेतृत्व, टीमवर्क, खेळ, प्रकल्प यात मुलींना प्रोत्साहित करणे. सातवं, सकारात्मक समवयस्क दबाव, पॉझिटिव्ह पिअर प्रेशर, इतर मित्रमंडळींनाही समानतेचे महत्त्व पटवून देणे, पितृसत्ताक विचारांना चॅलेंज करणे, खुल्या चर्चांद्वारे मतप्रदर्शन करणे. समारोप, समवयस्क गट ही समाजातील सर्वात ऊर्जावान आणि प्रभावी घटकांपैकी एक आहे. जर तरुण पिढीने लिंगभाव समानतेचा विचार स्वीकारून कृती केली तर भविष्यात एक न्याय्य, समतावादी आणि समजूतदार समाज घडू शकतो. अशा प्रकारे समवयस्क हे लैंगिक विषमतेला आव्हान देण्यात व लिंगभाव समानता निर्माण करण्यात आपले योगदान देऊ शकतात. धन्यवाद. Thank you. Subscribe करा, शेअर करा.